Shri swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी काही माहिती असणार आहे ती खास चैत्र पौर्णिमेसंबंधी, त्यासोबतच हनुमान जन्मोत्सव संबंधी असणार आहे. तुम्हा सगळ्यांना हनुमान जन्मोत्सवच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर कायमस्वरूपी राहो, वाईट बाधा तुम्हाला कधीही न लागो एवढीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या दिवशी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. त्यापैकी तुम्हाला जो उपाय करणं शक्य होणार आहे तो तुम्ही नक्कीच करू शकतात. तर उपाय कशासाठी करायचा आहे तर अर्थातच घरातील वाईट बाधा निघून जाण्यासाठी. बघा, तुम्ही हनुमान चालीसा वाचली असेल तर त्यामध्ये दिलेलं आहे, भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जब नाम सुनावे. जेव्हा आपण हनुमानाची सेवा करतो किंवा ज्या घरामध्ये दररोज हनुमान चालिसाचं पठण केलं जातं त्या घरामध्ये भूत बाधा जी काही वाईट शक्ती आहे ती प्रवेश करू शकत नाही. हनुमानाची सेवा केल्याने आपल्याला कधीही वाईट दृष्ट लागत नाही. त्यामुळे दररोज आपण हनुमान चालीसा लहान मुलांना सोबत घेऊन वाचलं तर लहान मुलांना देखील त्याचा सकारात्मक असा परिणाम दिसून येतो. तर त्यासाठी आपल्याला आजच्या दिवशी देखील एक अशाच पद्धतीचा उपाय करायचा आहे. हनुमान चालीसा तर म्हणायचीच आहे, ती कशा पद्धतीने म्हणायची हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. आता आपल्याला दिवसभरामध्ये कधीही तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तो देखील वाईट बाधा निघून जाण्यासाठी किंवा आर्थिक समस्या आहे, एखादी अडचण सारखी आपल्याला सतावत आहे तर ती निघून जाण्यासाठी आहे. अर्थात कष्ट करणं गरजेचं आहे, कष्टाला योग्य तो न्याय मिळण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. तर पहिला जो उपाय आहे त्यामध्ये मी तुम्हाला जे काही सांगत आहे ते कशा पद्धतीने करायचं ते व्यवस्थित ऐका. तर त्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. तुमच्या पतीवरून, मुलांवरून किंवा तुम्हाला स्वतःवरून जरी करायचं असेल, जाणवत असेल की आपल्यामध्ये काहीतरी नैराश्य आलेलं आहे, आजारपण आहे, आपण रिपोर्ट वगैरे करतो डॉक्टरकडे जाऊन पण ते नॉर्मल येतात, पण तरीही आतून काहीतरी दुखत असल्यासारखं किंवा काहीतरी बिनसल्यासारखं वाटत असेल तर नक्कीच काहीतरी आपल्याकडे निगेटिव्हिटी आहे असं समजावं. त्यामुळे तुम्ही स्वतःसाठी देखील करू शकतात. फक्त उपाय जर तुम्ही स्वतःसाठी करणार असाल तर मग तुमच्यासाठी वेगळं नारळ घ्या, दुसऱ्यांसाठी करायचं असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी वेगळं नारळ घ्यायचं आहे. आणि आपला आपला नारळ आपण जाऊन स्वतः ठेवायचा आहे. फक्त लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठीचा नारळ जो आहे तो आई किंवा वडील घेऊन जाऊ शकतात. तर बघा, तर तुम्हाला उपाय करण्यासाठी नारळ लागणार आहे. तो नारळ घेतल्यानंतर आपल्या स्वतःभोवती तो 7 वेळेस फिरवायचा आहे किंवा स्वतःभोवती आपण स्वतः उतारा केला तरीही चालेल किंवा दुसऱ्यांकडून करून घ्या. आपण आपल्या पतीवरून ओवाळू शकतो, मुलांवरून करू शकतो, त्यांना आपल्यासाठी करायला सांगा. अशा पद्धतीने फक्त नारळ अदलाबदली करायचा नाही. तर अशा पद्धतीने हा नारळ उतरवल्यानंतर तो हनुमानाच्या चरणांजवळ नेऊन ठेवायचा आहे. घराजवळ कुठे मंदिर असेल तर तिथे जा. हनुमानाचं मंदिर हे प्रत्येक गावागावात असतंच असतं. तर त्या ठिकाणी जाऊनच आपल्याला हा हनुमानाजवळ नारळ ठेवायचा आहे आणि हनुमंताला सांगायचं आहे की जी काही वाईट बाधा आहे ती तुझ्या चरणांजवळ आणून ठेवलेली आहे, आता त्याची परत बाधा मला होऊ देऊ नको. कारण जेव्हा एक अशा पद्धतीची एखादी शक्ती आपल्याजवळ वास करते आणि आपण जेव्हा हनुमंताला शरण जातो तेव्हा ती जी वाईट शक्ती आहे ती हनुमंतांच्या चरणांजवळ जाऊन तिची राख होत असते. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे.
आता ज्यांना नारळ घेणं शक्य नाही, आता काही जणांचं म्हणणं असतं की नारळ घेणं फार अवघड कुठे आहे, पण काहींना तेही शक्य नसतं. अर्थात प्रत्येकाच्या आर्थिक क्षमतेवर ते अवलंबून असतं आणि प्रत्येकासाठी वेगवेगळा नारळ घेणं काहींना नाही परवडत. त्यामुळे तुम्ही याऐवजी समजा पिवळी मोहरी जरी अशाच पद्धतीने उतरवून हनुमानाच्या मंदिराजवळ नेऊन ठेवली तरीही चालणार आहे. किंवा तुम्हाला मंदिरात जाणं त्या दिवशी शक्यच झालं नसेल तर मग अजून एक सोपा उपाय सांगणार आहे, तो पुढच्या उपायामध्ये तुम्हाला सांगतच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा, हा नारळाचा पहिला उपाय तुमच्या लक्षात आला असेल. तर दुसरा उपाय काय करायचा, संध्याकाळी आपल्याला कापरासोबत काही वस्तू जाळायच्या आहे. तर एक छोटी पंती घ्या किंवा वाटी घ्या, त्यामध्ये भीमसेनी कापूर किंवा साधा कापूर टाका, 4-5 वड्या टाकायच्या आहे. त्यानंतर थोडंसं तूप टाकायचं आहे त्या कापराच्या वड्यांवर आणि त्यानंतर 2-3 लवंगा टाकायच्या आहे. वेलची असेल तर वेलची देखील तुम्ही टाकू शकतात. हे सगळं साहित्य ठेवल्यानंतर काय करायचं, हे प्रज्वलित करायचं. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याकडे जी जी मोहरी आहे ती आपण उतरवून टाकलेली आहे घरातील प्रत्येक सदस्यावरून. तर मग ही जी मोहरी आहे ती तुम्हाला ह्या आपण जे कापरासोबत ज्या काही वस्तू टाकलेल्या आहेत त्यासोबत टाकून द्यायची आहे आणि ते पेटवायचं आहे, म्हणजेच ते प्रज्वलित करायचं आहे. तर तुम्हाला नारळ घेणं शक्य नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने देखील उपाय करू शकतात. मग नारळाचा उतारा घरातील फक्त प्रमुख व्यक्तीसाठी तुम्ही केला तर हरकत नाही आणि बाकीच्यांसाठी तुम्ही पिवळ्या मोहरीचा उपाय केला तर चालणार आहे. अशा पद्धतीने करून बघा, याने देखील नकारात्मकता निघून जाण्यासाठी मदत मिळत असते, कारण पिवळी मोहरी देखील तितकीच प्रभावशाली आहे. त्यामुळे पिवळ्या मोहरीचे उपाय आपण मागे देखील टाकलेले होते, तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर व्हिडिओ बघू शकतात, तशा पद्धतीने उपाय देखील करू शकतात. तर आजच्या दिवशी तुम्ही संध्याकाळच्या वेळेस हा उतारा करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, नारळाचा जो उतारा सांगितलेला आहे तो तुम्ही केल्यानंतर तो नारळ मंदिरात घेऊन जा, पण पिवळी मोहरी जर तुम्ही उतरवणार असाल तर तुम्ही कधी उतारा करायचा, तर जेव्हा तुम्ही कापरासोबत त्या वस्तू जाळणार आहात तेव्हा त्याच्यात थोडंसं अगोदर हा उपाय करायचा आहे, कारण उतारा केल्यानंतर लगेचच ही मोहरी आपल्याला पेटवून द्यायची आहे किंवा त्या कापरासोबत जाळून टाकायची आहे. त्यामुळे हा जो उपाय करताना ही एक विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. सकाळी उतरवून ठेवाल आणि मग इकडे तिकडे मोहरी ठेवाल आणि मग संध्याकाळी कापूर प्रज्वलित कराल असं करू नका, तर लगेचच उपाय करा आणि लगेचच ते प्रज्वलित करा. आता हे देखील तुमच्या लक्षात आलं असेल. तर बघा, हे जे दोनही उपाय सांगितलेले आहे ते मनापासून करा, विश्वासाने करा. आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे ती निघून जाण्यासाठी अतिशय प्रभावी असे हे उपाय आहे. उपाय नेहमी आपण विश्वासाने करावे, कारण जिथे विश्वास असतो तिथेच आपल्याला फळ देखील प्राप्त होत असतं. या व्यतिरिक्त आपली एखादी इच्छा असेल पण त्या इच्छेसाठी जर आपण प्रयत्नच करत नसू तर मग त्यामध्ये आपल्याला कधी फळ मिळणार नाही. पण आपण जर प्रयत्न 100% करत असू आणि तरीही त्याला यश मिळत नसेल तर मग अशा पद्धतीचे उपाय करणं, सेवा करणं गरजेचं ठरणार आहे. म्हणून उपाय करा, स्वतःचे कष्ट देखील प्रामाणिकपणे करा. त्यासोबतच हनुमंताची जी काही सेवा मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली होती ती करा. 11 वेळेस दिवसभरामध्ये कधीही तुम्हाला रात्री 12 पर्यंत जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा हनुमान चालिसाचं 11 वेळेस आपल्याला पठण करायचं आहे, एकदा रामरक्षा म्हणायचं आहे आणि जर तुम्हाला कर्जाची समस्या असेल तर ऋणमोचक मंगल स्तोत्र देखील म्हणायचं आहे. हे देखील तुम्हाला गुगलवर सर्च केलं तर उपलब्ध होईल, त्या ठिकाणाहून तुम्ही म्हटलं तरीही चालणार आहे, पण हे आपल्याला 3दा म्हणायचं आहे. बघा, रामरक्षा एकदा, हनुमान चालिसा 11 वेळेस आणि 3दा ऋणमोचन मंगल स्तोत्र. ही सेवा करण्यासाठी फार फार तर तुम्हाला पाऊण तास लागणार आहे, पण हा पाऊण तास आपल्याला द्यायचाच आहे आणि सेवा मनापासून करायचीच आहे. या व्यतिरिक्त तुम्ही हनुमान मंदिरात जाणार असाल तर त्या ठिकाणी तुम्ही लाडवांचा प्रसाद घेऊन गेलात तरीही चालणार आहे किंवा नारळ अर्पण केलं तरीही चालेल. फक्त जो तुम्ही उतारा केलेला जो नारळ आहे तो त्या ठिकाणी अर्पण करून द्यायचा, फोडायचा नाही, प्रसाद म्हणून खायचा नाही. आता त्या ठिकाणी तुम्ही नारळ ठेवल्यानंतर घरी यायचं, घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे. मोहरीचा जो उपाय सांगितला आहे तो देखील केल्यानंतर हातपाय धुवायचे आणि मग आपल्या पुढच्या कामांना लागायचं आहे. तर स्वामी भक्त हो, आजच्या दिवशी हा उपाय तुम्ही रात्री 12पर्यंत कधीही करू शकतात. आवर्जून करून पहा, त्याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तर माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. याविषयी शंका वाटत असेल तर तेही कमेंट करून विचारू शकतात. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth. jay jay swamisamarth. धन्यवाद.